नमस्कार मित्रांनो, Swad gawakadcha या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे चिकन रेसिपी. चला तर पाहूया. मी 2 माप तेल ॲड केलो आहे. हे चिकन मी भाजून घेतलेलं आहे. हे मी ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, Swad gawakadcha recipe आपल्याला कशा वाटतात कमेंट बॉक्स नक्की सांगा व जर कुठली रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मी या तेलामध्ये याला 5 मिनिट फ्राय करून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ, हळद, हे पहा आपला चिकनचा असा कलर झाला की यामध्ये मी गरम केलेलं पाणी ॲड करणार आहे. मी 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलो आहे. गरम केलेलं पाणी आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी मी झाकून ठेवलं होतं. हे आपलं चिकन शिजलेलं आहे. मित्रांनो, चिकन साईडला काढून त्याच पातेल्यामध्ये मी एक माप तेल ॲड केलो आहे व त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी मी खोबरं ॲड केलं किसलेलं.
व यामध्ये मी अद्रक पेस्ट ॲड केलो आहे. मित्रांनो, मी तेल एक माप ॲड केलो आहे, कारण मी अगोदर 2 माप तेल ॲड केलं होतं. चिकन मसाला, यामध्ये मी मटन मसाला पण ॲड केलो आहे. थोडीशी हळद, अगोदर आपण मीठ ॲड केलेलं आहे, थोडंसं मीठ ॲड केलं आहे. व 3 ते 4 चमच मी लाल मिरची ॲड केलं आहे. मित्रांनो, यामध्ये लवंग मिरे व शाजिरे मी ॲड केलो आहे, पण तो व्हिडिओ स्किप झाला आहे, तुम्ही नक्की ॲड करा. व शिजलेले चिकन जे पाणी आहे आपण मी ते ॲड करून घेणार आहे. मी ह्या चिकनला बाहेरलं पाणी ॲड करणार नाही, जे आपण चिकन शिजवलं आहे तेच पाणी मी ह्याला ॲड करणार आहे. हे पाहू शकता आपल्या मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी आपलं शिजलेलं चिकन ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, स्वाद गावाकडची रेसिपी कुठली आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मी सर्व चिकन ॲड करून घेतलो आहे.
मी 5 मिनिटासाठी याला शिजवून घेणार आहे. मित्रांनो, ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.